नमस्कार. जोशी सांगवी गावातील ग्रामसेवक नागरिकांचा संताप. लोहा तालुक्यातील जोशी सांगवी गावातील अनागोंदी कारभार चव्हाट्यावर. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन झाला साजरा आणि या गावात मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी पार पडल्या ग्रामसभेमध्ये गावातील कारभाराबद्दल नागरिकांनी संताप व्यक्त केला. यामध्ये नागरिकांना मिळणाऱ्या नागरी मूलभूत सुविधा यामध्ये जसे की पाणी, रस्ते, नाल्या अनेक सुविधांचा सुद्धा या ठिकाणी अभाव दिसून आला. आजसुद्धा या गावामध्ये घरकुलामध्ये एकोणचाळीस लोकांचं नाव असून एकच लाभ दुसऱ्याला अशा पद्धतीचा अनागोंदी गोंधळ कारभार या गावात दिसून आला. गावामध्ये असणाऱ्या जलजीवन मिशनची कामे असोत वा पाण्याच्या, नाल्यांच्या, रस्त्याच्या अनेक योजना किंवा घरकुलाच्या योजना असोत, या कामामध्ये भ्रष्टाचारच एकंदरीत या संपूर्ण गोष्टीबद्दल नागरिकाकडून खूप मोठ्या प्रमाणामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. जेणेकरून हा प्रश्न सुटेल असे गावातील जाणकार व्यक्तीकडून मत व्यक्त होत आहे. पाहुयात याविषयी सविस्तर. जनतेचा आवाज twenty four seven news, Nanded.
लोकांची शिल्लक जे ऑनलाईन राहिली ते तुम्ही तुम्ही करून द्यावं लागते, ठराव तुम्ही घेऊन जावं लागते.
इडून सह्या घेतल्या बालाला विचारा. मी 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 ठराव घेऊन मी मी घेऊन चालव ना. मी मी फाईल सुद्धा मी नेऊन दिलो तिथं.
हा हा तुम्ही तुम्हाला देतो.
तुमच्या आपण तेच केलं ना, ऑनलाईन घेतलेले आहे तर ऑनलाईन ऑनलाईन तुमच्या त्या- तिथून रिसिव्ड घेतलेली आहे, तिथं बसून ऑनलाईन करायचं काम आहे.
तुमची रिसिव्ह आहे, तुम्ही दिल्या तिथं फायली.
हा, ते सगळं दिल्या ना.
पण तुम्ही मला काय म्हणायचं आहे, एका तुमच्या नेत्याकडे तीस लोकांचा ठराव देता, एका नेत्याकडे छत्तीस लोकांचा देता आणि तुम्ही एकोणतीस लोकांचा नेऊन देता. या माणसाला कुठे जाऊन कोणाला हुडकाव?
हा ना, ठराव ठराव तसा म्हणजे आपण
साहेब, तुम्ही सगळेजण ऐका, ऐका की तुमचे रमाई ऐका हो, ऐका ऐका. रमाई आवास योजनेमधले तुमचे तीन ठराव होता आमच्या जवळ आता. किती हात? लोक पंचेचाळीस हात, एका ठरावात छत्तीस हात, एका ठरावामध्ये एकोणतीस हात आणि एका ठरावामध्ये तीस हात. हे ठराव तुम्ही तिन्ही देता.
आणि यादी यादी तयार कुठे केली म्हणून विचार की.
अहो ऐका की तुम्ही यादी तुम्ही ठराव देता, सरपंच तुमच्या दोघांच्या अध्यक्षतेखाली दिला असं ठराव.
यादी तयार कुठे केली? घरात केली की पंचायत मध्ये केली?
हा, मग तुम्ही तिघालाही ठराव दिले, पंचेचाळीस लोकांचं काय करणार आहात?
हा, घरात यादी तयार कुठे केली?
नाही ना, पंचेचाळीस लोकांचं आम्ही तुम्हाला तिथं
आणि माघारा सरपंचाची सही घ्यायला.
मग आता काय करणार आहात?
रफी साहेब,
पंचेचाळीस लोकांमध्ये दुसरे अठरा लोक घुसले त्याच्यात.
ए बळी बळी ए बळी, इथं कोणापाशी अडून अडचण आहे ते हात की नाही माझं त्याला बोलायचं, ग्रामसभा नंतर लावायची.
हा, काय झालं मग?
ग्रामसभा वाढून त्या दोन तारखेला घ्या, नंतर नाही नाही काय या कोणाला बोलायचं?
नाही नाही ऐका की ग्रामसभा वाढून घ्या, या यायलाच बोलू, अध्यक्ष आहे की इथं?
कोणाला बोला, हा सांगा कोणाला, कोणी यादी मोडली कोणाला माहिती?
अध्यक्ष आपण बोलू, तुम्ही असते तर आम्हाला माहित नाही ते. हा, कोणी असतील दुसरे आम्हाला माहित नाही. अध्यक्ष आहे सचिवाला आम्ही सांगायलो, साहेब तुम्ही जर करत असाल तर आम्ही शांत बसतो. आजच्या आज आम्हाला त्या लोकांचा राहिल्या ठराव पाहिजे. आजच्या आज तर शांत बसतो, नाही तर नाही. ऐका, दुसरा दुसरा मुद्दा आहे साहेब तुमच्याकडे. या दुसरा मुद्दा
ए ऐका ऐका ऐका.
ऐका की सगळे जरा ऐका जरा साहेब. मी काय म्हणालो साहेब, नाही, एक सांगा ना साहेब, घरकुलामध्ये काही लोकांच्या काही अडचणी आता हे बरोबर ऐका जरा, काही लोकांच्या अशा अडचणी आता दोन दोन वर्ष झाले त्याला मंजूर झाले, पण त्याचं कशामध्ये अडकलंय हे तुम्ही बघायलाच तयार नाही. असे किती माणसं दाखवू तुम्हाला? ऐका, मुद्दा मुद्दा सगळ्यासाठी कामाचा आहे. त्याच्यात इथं कोण आहे आता? सतीश, सतीश तुझा दोन वर्ष झालं घरकुलाला.
हो अडकला दोन वर्ष झाले. माझा अडकला दोन वर्ष झाला.
संजू कुठं आहे? संजू, संजूच गुडेवारच
माझा अडकलाय माझा. कशामुळे अडकला?
सतीश रावसाहेब गुडेवार.
हो गरम साहेब, अडकला कयामुळं? ओ साहेब, कशामुळे रुकले? काय घ्या आता, काय द्यावं लागते, द्यावं लागते का काही?
त्या फिल्टरचं पाणी फिल्टर होईना झाले म्हणजे व्यवस्थित, त्याची दुरुस्ती करून घ्या. त्याची दुरुस्ती करा, दुरुस्ती करून चांगलं पाणी द्या लोकांना प्यायला. बरोबर आहे, यालाच घेऊन जावं लागते ऑनलाईन करायला, यायलाच घेऊन जावं लागते.
तेलंग साहेब तर म्हणलं तुम्हाला लाभच भेटला म्हणला डायरेक्ट.
चला, बाकीचे कोणाचे विषय हात का बाबा? काही काही विषय असतील तर सांगा. नाही नाही, मी ते लिहून दिलंय. आताच्या आता आपल्याला जितके लोक राहिले जुन्या यादीतले तेवढ्याचा ठराव घ्यायचे आता. नाही नाही, कॅन्सल नाही ते. याचे इकडे आहे का? याचे जिम्मेदार कोणी असतील ते आम्हाला माहित आहे, आम्हाला दुरुस्ती पाहिजे. याचे जिम्मेदार कोणी असो आम्हाला माहित नाही, आम्ही नाव घेणार नाही त्याचं. आम्हाला याची दुरुस्ती पाहिजे.
जे यादीत नाव आहेत, यादीतले जे नाव आहेत आहेत या आम्हाला कोणाला भेटलं का लाभ?
हा, तेच पाहिजे. हा, तेच पाहिजे. चला साहेब, ज्या लोकांना लाभ मिळाला नाही त्याच्यासाठी तरतूद करा.
कोणा एका व्यक्तीला भेटला का? आमचा मुसलमान, आमचा एकाने.
आता नवीन आली वाटते तुम्हाला ती. मागं लागायचं काम आपल्या सरपंचाचं आहे.
आता आम्ही सांगू.
सरपंचांना मागं लागून त्याला काम करून घ्यावं.
सरपंच सरपंच एका मी सांगतो त्याच्यामध्ये सरपंच सरपंच उपसरपंच आम्ही सुद्धा जिल्हा परिषदला त्या ड्युटी इंजिनियरकडे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडे, एक्झिक्युटिव्ह त्यांची तक्रार केली, त्या गुत्तेदाराची तक्रार केली, त्याच्या गुत्तेदाराकडे चार चार वेळेस गेल्या. आता त्यांना त्यानं काय म्हणाले, रिवाईज एस्टिमेटसाठी दिलेला आहे.
ए नानू, साहेबांना बसू दे की. ऐका ना, त्या फिल्टरचं पाणी फिल्टर होईना झाले म्हणजे व्यवस्थित त्याची दुरुस्ती करून घ्या. त्याची दुरुस्ती करा, दुरुस्ती करून चांगलं पाणी द्या लोकांना पियायला. बरोबर आहे, यालाच घेऊन जावं लागते ऑनलाईन करायला, यायलाच घेऊन जावं लागते.
अहो हे गावात
चला, बाकीचे कोणाचे विषय आहेत का बाबा? काही काही विषय असतील तर सांगा.
हा
नाही नाही, मी ते लिहून दिलंय. आताच्या आता आपल्याला जितके लोक राहिले जुन्या यादीतले तेवढ्याचा ठराव घ्यायचे आता.
लोकांना न्याय भेटायला.
नाही नाही, कॅन्सल नाही ते. याचे इकडे आहे का? याचे जिम्मेदार कोणी असतील ते आम्हाला माहित आहे, आम्हाला दुरुस्ती पाहिजे. याचे जिम्मेदार कोणी असो आम्हाला माहित नाही, आम्ही नाव घेणार नाही त्याचं. आम्हाला याची दुरुस्ती पाहिजे.
जुने लोक
जे यादीत नाव आहेत, यादीतले जे नाव आहेत आहेत या आम्हाला कोणाला भेटलं का लाभ?
हा, तेच पाहिजे. हा, तेच पाहिजे.
कोणा एका व्यक्तीला भेटला का?
चला साहेब, ज्या लोकांना लाभ मिळाला नाही त्याच्यासाठी तरतूद करा.
आमचा मुसलमान, आमचा भेटला का नाही?
आता नवीन आली वाटते तुम्हाला ती भरून द्यायचं.
आणि नळ पाईपलाईन केली, एक तरी नळ कोणाला दिली का? मला काय खाल्ली नाही आमची,
तुमचे नळच काढले नाही.
एकही नळ का नाही कुठे? काय
मी सांगतो मी सांगतो ऐका. इकडे ऐका. हो, ग्रामसेवक साहेब, दोन हजार बाराला आपलं काय केलं घरकुल मिळण्यासाठी पी एम आवास योजनेमध्ये ते दोन हजार बाराला ना दोन हजार बारा पासून गोपीनाथ दत्तराम मोरे नाव होते यादीमध्ये. आजही जुनी यादी काढली तर त्या यादीमध्ये नाव गोपीनाथ दत्तराम आहे. पण इथले काय केलं, गोपीनाथ दत्तराम मोरे ते दुसरा एक दुसऱ्या एका नावाचा, त्या गोपीनाथ दत्तरामचा आणि या गोपीनाथ दत्तरामचा कसल्याही प्रकारचा कुठलाही संबंध नाही. नसताना आपल्या इथून हे कॅम्प्युटर ऑपरेटर या बाईला एक म्हणता एक येणार आहे. माझी सहा वेळेसची चक्कर,
ऐका जरा
ए थांबा, बाकीचे बोलू नका.
याची पात्रता नसताना तुम्ही पदावर बसवाल्या, कुठलीच नाही. मला सहा वेळेस इथं परेशान व्हायला. आज या बाईला काकलूत गेलो, सकाळपासून झेंडावंदन करून इथं मी ऑफिसमध्ये हा, तुम्ही नंतर या, तुम्ही जा, म्हणजे काय आम्हाला काय काम आहात की नाही, आहेत की नाही?
साहेब, लिहून घ्या ते.
आम्हाला कॅम्प्युटर ऑपरेटरवर ऑब्जेक्शन माझं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पक्के घरं असून सुद्धा त्याला एका फॅमिलीमध्ये तीन तीन लोकांना घरं देता तुम्ही, आणि कच्चे घरं असून त्याला घरं नाही. तुम्हाला जोशी सांगे गावामध्ये मी किती घरं दाखवू, ज्याला पक्के घरं राहतात त्याचे नावानं घरं दिल्या, आणि ज्याला कच्चे घर आहे त्याला घर नाही. एका फॅमिलीमध्ये एकत्र फॅमिली झाली म्हणून एका भावाला दुसऱ्या भावाला असं पत्रिका वाटल्यासारखे घरं वाटाल्या, आणि आमच्यासारखे कुडायचे घर तर त्याला घर नाही. हा रजिस्ट्रेशन या बाईच्या हलगर्जीपणामुळे इथं माझं रजिस्ट्रेशन राहून गेले, मला घरकुल भेटलं नाही.
साहेब मुद्दा घ्यायचं.
हे चूक अत्यंत आपली आहे, ग्रामपंचायतची चूक आहे. मी कोणाच्या विरोधात बोलणार नाही, मी पार्टीचा माणूस नाही, याचा नाही, मी स्वतः वैयक्तिक बोलालो. हे अत्यंत चुकीचं आहे. हा, आणि ते म्हणा गेलं तर काय म्हणाले, त्या गोपीनाथनं लाभ घेतला तुम्हाला भेटू शकत नाही. कोणत्या आधारावर तुम्ही बोलू शकता?
सहाशे रुपये दिले आपण.
ऐका की.
तुम्ही कोण्या आधारावर बोलू शकता? त्याचं पासबुक वेगळं आहे, त्याचे फोटो वेगळे आहे, सगळं वेगळं.
हो हो
मग आम्हाला वंचित का ठेवलं?
गुरुजी, गुरुजी ऐका की ए साहेब
आपण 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 गेलते ना तिथं
पाठपुरावा मी सतत करालो.
गुरुजी, दोन हजार बाराला आपली यादी झाली नाही प्रधानमंत्री. दोन हजार चौदा पासून प्रधानमंत्री योजना चालू झाली.
बरं, चौदाच्या यादीत नाव आहे.
ऐका की ऐका, त्यावेळेस सर्वे करताना तुमचं नाव आहे त्याच्यामध्ये मागणीच्या याच्या यादीमध्ये.
दोन दोन मिनिटं. हो हाय.
त्यावेळेस काय मंजूर नव्हतं. मंजुरी आली असेल अशा आली असेल अशामध्ये आल्यावर तुमची अडचण काय होती?
हो हो हा हो, जॉब कार्ड.
फक्त जॉब कार्डची. तुमची अडचणच होती जॉब कार्डची.
हो होते की.
दुसरं जॉब कार्ड काढल्यावर काय म्हणले तिथं पंचायत समितीला?
दुसरं जॉब कार्ड केल्यावर रजिस्ट्रेशन करून घ्या म्हणजे तुमच्या ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतला रजिस्ट्रेशन होत नाही, पंचायत समितीला रजिस्ट्रेशन होते.
हा
या आता आलेल्या घरकुलाचं सगळं रजिस्ट्रेशन पंचायत समितीला होते.
रजिस्ट्रेशन पंचायत समितीनंच केले ते.
ग्रामपंचायतला रजिस्ट्रेशन होत नाही, रजिस्ट्रेशन होतच नाही घरकुलाचं.
नाही, ज्यावेळेस होते त्यावेळेस केलं नाही.
हा तुम्हाला इकडे आहे का अडचण कशाची आहे?
हा हो
जॉब कार्डची. जॉब कार्ड तुमचं व्हॅलिड आहे म्हणाले की व्हॅलिड नाही म्हणाले?
नाही, व्हॅलिड हाय म्हणालाय. जॉब कार्ड आम्ही दुसरं काढल्या, ज्यावेळेस ते साईट चालू होती त्यावेळेस त्या मॅडमनं करून घेतलं नाही, त्यावेळेस करून घेतलं नाही.
हा आता व्हॅलिड आहे तुमच्याकडे जॉब कार्ड?
हो, व्हॅलिड आहे.
तुमची फक्त फाईल ऑनलाईन नाही साहेब.
हा, फाईल ऑनलाईन नाही.
याची फाईल आजच्या आज तुम्ही घेऊन जाऊन उद्या ऑनलाईन करून द्या. किती दिवस त्यांना सांगायला तसं ऐकत नाही झाल्या, दुसऱ्याच गोष्टी डोसक्यात घ्यायला तुम्ही बी.
नाही ना मी नाही नाही दुसऱ्या नाही, त्याच्यासोबत मी तिथं गेलो, आपण गेलते ना.
मग त्याला कळाव, तुम्ही सांगाव इथं ऑनलाईन होत नाही तिथं ऑनलाईन होते म्हणून.
नाही ना, मी ते सांग मी त्यांना सांगितलं ना, मी तेव्हा ते आपण ह्याच्यासोबत गेलो होतो, मी तिथं गेलो होतो ना आपण.
सर आम्हाला काय म्हणते गावात सरपंचानं काय म्हणले, घर आलंय पैसे द्या. बॉन्ड घेतला सहाशे रुपये घेतले. का मुळे घेतले आमचे? याचा उत्तर काय आम्हाला?
हो, का घेतले पैसे?
सरपंच आला,
का घेतले?
पैसे काचेमुळे घेतले आमचे.
सरपंच आला, नाव सांग,
कोणी घेऊ एक दोन सरपंच सरपंच दोघांनी म्हणले, सरपंचाने म्हणलं बबन पाटलाने घेतले.
नाव सांग, तू नाव सांग कोणा घेतलं त्याचे पैसे.
बबन पाटलाने तुला घर आलं म्हणले, सहाशे रुपये टाकले आपण पैसे घेतले.
हा ए, नाव सांग कोणा दिला, कोणाला दिला?
पैसे सर आपल्याला दिला, आपल्या बबन पाटलाला, बबन पाटलाला.
बबन पाटलाला. तुझे पैसे तू वापस घे साहेब, तो यायचं काम करून उद्या द्या तुम्ही. काय म्हणालो ऑनलाईन आणि होत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही दोघं तिघे जण येतात त्याचे करून देतो. बस.
ग्रामपंचायतले काम आम्हाला तात्काळ पाहिजे. आता काम
दुसरी यादी तुम्हीच म्हणाले ना करता येत नाही. आता मुद्दा शांततेत ऐका, मुद्दा शांत ऐका.
नाव कसं काय आली ते? एका घरामध्ये तीन, एका घरात तीन घरकुल आले की नाही?
ए बाळू बाळू पाटील, बाळू पाटील,
आपल्या याच्यामध्ये थांबा की. एका एका घरामध्ये तीन घरकुल आलेत की नाही?
हे कशामुळे आले का?
चौकशी लावा आणि तुम्ही सांगा, ग्रामसभेमध्ये सांगा तुम्ही. नाही त्या गरीबाला एकही नाही. हा?
याच्याजवळ पैसे नाहीत द्यायला, यायला पैसे देण्यात झाले म्हणून यायला देण्यात झाले तर. अहो गरीबाजवळ पैसे आता काय द्यायला? मग गरीबाला काय द्यायला?
गरीबाला द्या तुम्ही.
ग्रामसभा लागते इथं. ग्रामसभेत ठराव घेतलेला मोडून काढायचं आणि दुसरा ठराव नेऊन लावायला, दुसऱ्या नेऊन लावायला. हा.
दोन वर्षापासून घर मंजूर झालेलं काहीच करून टाकलं.